तयारी सीताफळ बहर धरण्याची. झाडांची छाटणी. बहर धरताना मे महिन्याच्या अखेरीस ते जून महिन्याच्या सुरुवातीस पावसाच्या अंदाजानुसार व सिंचन सुविधेच्या उपलब्धतेनुसार छाटणीची कामे सुरू करावीत. अवकाळी पावसामुळे झाडांना नवीन फूट आली असल्यास छाटणी करताना ती काढून टाकावीत. छाटणी करताना मुख्य खोडावर वाढलेले पानसोट, जुनाट वाळलेल्या व रोगट फांद्या, अनावश्यक तसेच दाटी करणाऱ्या फांद्या काढून टाकाव्यात. मागील वर्षी छाटणी केलेल्या फांदीवर आलेल्या नवीन फुटीवरील प्रत्येक फांदीचा जोर पाहून पंचवीस टक्के तर काही वेळेस पन्नास ते पंच्याहत्तर टक्के भाग काढून टाकावा. झाडाची उत्पादकता ही झाडास मिळणारा सूर्यप्रकाश आणि त्याचे झाडामध्ये पसरणे याच्याशी संबंधित असल्याने झाडाचा मध्यभाग मोकळा राहील अशा पद्धतीने छाटणी करावी. छाटणीनंतर नवीन फूट फुटण्यापूर्वी झाडांच्या फांद्या आणि खोडावर एक टक्का बोर्ड मिश्रणाची म्हणजे एक किलो चुना अधिक एक किलो मोरचूद प्रति शंभर लिटर पाणी याप्रमाणे ताबडतोब फवारणी करावी. झाडाची खोडे जमिनीपासून दोन ते अडीच फुटांपर्यंत मोकळी करावीत. खोडावर दहा टक्के तीव्रतेची बोर्डो पेस्ट लावावी. छाटणीमुळे झाडांची नियंत्रित वाढ होते. झाडावर फळांची संख्या मर्यादित राखता येते. फळे आकाराने मोठी होतात तसेच फळांची गुणवत्ता सुधारते.